तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola जिल्ह्यातील हातरूण ते बोरगाव वैराळे रस्त्यावर ओव्हरलोड माती घेऊन जाणाऱ्या वाहनामुळे रस्त्याची चाळणी झाली आहे. याबाबत नागरिक तसेच विद्यार्थ्यांनी निवेदने, आंदोलने करून सुद्धा प्रशासन या ओव्हरलोड वाहतुकीला लगाम लावण्यास अकार्यक्षम ठरले आहे. या रस्त्यावर बाळापूर तालुक्यातील ग्राम सोनाळा मोरणा नदी काठावरील माती जेसीबीने उत्खनन करून वीट भट्टीला शासनाच्या नियमाचे उल्लंघन करून रात्रंदिवस वाहतूक करणे सुरू आहे. ओव्हरलोड मातीची वाहने हातरुण येथील महात्मा गांधी विद्यालय व कनिष्ठ विद्यालयासमोरून भरधाव वेगाने ये जा करत असतात. हे ओव्हरलोड ट्रक हे गावातील वस्तीमधून जात असल्याने या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. तसेच या रस्त्याची ओव्हरलोड वाहतुकीमुळे चाळणी झाली आहे. मातीने भरलेले वाहन ताडपत्रीने झाकत नसल्यामुळे रस्त्यावर चालणाऱ्या लोकांना धुळीचा त्रास सहन करावा लागत आहे. सोताळा येथून बाळापूर, हाता या परिसरातील वीटभट्टांवर सदर माती टाकण्यासाठी 40 ते 50 ओव्हरलोड ट्रक सोनाळा शिवारामधून माती घेऊन रात्रंदिवस भरधाव वेगाने चालत असून हातरूण ते बोरगाव वैराळे या रस्त्याची संपूर्ण रस्त्याची चाळणी झाली आहे. या ओव्हरलोड वाहतुकीला प्रतिबंध करून प्रशासनाने धडक कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, हातरुण.